प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
मनमाडचे जावेद शेख सर यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, मनमाड येथील HDFC बँकेचे एटीएममधून अचानक बाहेर आलेले दुसऱ्या खातेदाराचे 97,000 रुपये मनमाड क्रिकेट असोसिएशनचे सचिव व HAK high school and junior कॉलेजचे कर्मचारी तथा प्रसिद्धी प्रमुख जावेद मुश्ताक शेख सर यांनी मूळ मालक रमेश गांधी यांना प्रामाणिकपणे परत दिल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. त्यांच्या माणुसकीचे कौतुक होत आहे. शेख एटीएममध्ये पैसे काढायला गेले असता कार्ड टाकताच अचानक बँक प्रोसेस होण्याआधी एटीएममधून 97,000 रुपये बाहेर आले. हे पाहून जावेद सरांना आश्चर्य वाटले. त्यांनी लगेच त्यांचे मित्र फुले शाहू आंबेडकर मंचचे कार्याध्यक्ष तथा समन्वयक, नाशिक जिल्हा संभाजी ब्रिगेडचे समन्वयक फिरोज शेख यांना याबाबत माहिती दिली. दोघांनी आधी गेलेल्या खातेदाराचा शोध घेतला व ही रक्कम व्यापारी रमेश गांधी यांची असल्याचे लक्षात येताच मूळ मालक गांधी यांना परत केली. त्यांच्या या प्रामाणिकपणाबद्दल शेख यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसेन शेख, येवला.